मी या रस्त्याने रोज येतो जातो, पण हेच पावसाला आला का हेच हेच या हालत होते रोजची. बघावं तेव्हा हेच. आणि ट्रॅफिक पण जाम होते इथे. नेवल नाका आणि बदलापूर हवे आहे. जे खड्डेच पडतात. हे हवे आता बनवले घेतले, आता हे नाले काढले आहेत. हे पाणी बघा तुम्ही इथे कुठे कुठे चालले. हे असंच असतं, ट्रॅफिक पण जाम होते इथे. अपघात झालेला तिथे पुढे झालेला आहे, तिथे पुढे झालेला आहे. आणि हेच हे रोजचं आहे, रोजचं आहे, एक दिवस नाही असं रोजचंच आहे. गावातून गाड्या जातात इथे. ट्रॅफिक झाली का आमच्या गावातून गाड्या जातात. मी वसारलाच राहतो, वसार गावात राहतो, इथे इथेच बाजूलाच गाव आहे आमचा.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.